तुम्ही फास्टॅग वापरत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत फास्टॅगचं केवायसी अपडेट करावं लागणार आहे. तुम्ही असं न केल्यास तुमचा फास्टॅग ब्लॉक केला जाऊ शकतो. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच एन एच ए आयच्या मते तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असून सुद्धा इनकम्प्लीट केवायसी असलेले फास्टॅग एकतीस जानेवारी नंतर इनॲक्टिव्ह किंवा ब्लॅक लिस्टमध्ये टाकले जातील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आदेशाचं उल्लंघन करून एका पर्टिक्युलर वाहनासाठी एकापेक्षा जास्त फास्टॅग जारी केल्या गेल्याच्या रिपोर्टनंतर आणि केवायसी शिवाय फास्टॅग जारी केले जात असल्याच्या रिपोर्टनंतर एन एच ए आयने हा निर्णय घेतला आहे. यासोबत फास्टॅग वापरायचा अजून चांगला एक्सपिरियन्स देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. लोकांनाही आता एक वाहन आणि एक फास्टॅगचा नियम पाळावा लागणार आहे. पण हे करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाहीये. तुम्ही घर बसल्या फास्टॅगचं केवायसी ऑनलाईन अपडेट करू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही धावपळ करण्याची गरज नाहीये. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याची संपूर्ण प्रक्रिया सांगणार आहोत. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. केवायसी न केल्यास फास्टॅग बंद होईल. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने एक अपडेट जारी केला आहे. एकतीस जानेवारी नंतर केवायसी न केलेले किंवा अपूर्ण केवायसी झालेले फास्टॅग बंद करण्यात येतील. एन एच ए I कडून जारी करण्यात आलेल्या नव्या अपडेटनुसार एकतीस जानेवारी पूर्वी फास्टॅगचे केवायसी करणं आवश्यक आहे, अशी घोषणा एन एच ए आयने केली आहे. केवायसी न केल्यास एकतीस जानेवारी नंतर तुमचा फास्टॅग बंद केला जाईल. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग ओलांडताना तुम्हाला टोल भरण्यात अडचण येईल आणि प्रवास करतानाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे एकतीस जानेवारी पूर्वी फास्टॅग केवायसी करून घ्या. याप्रमाणे fastag K Y C online update करा. घर बसल्या फास्टॅग अपडेट करण्यासाठी H T T P S fastag dot I H M C L dot com या वेबसाईटवर जा. आता होम पेजच्या उजव्या बाजूला लॉग इन करायचा ऑप्शन असेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाका. जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर कॅप्चा टाका आणि ओ टी पीवर जा. त्यानंतर मोबाईलवर ओ टी पी येईल. हा ओ टी पी टाकल्यानंतर माय प्रोफाईलवर क्लिक करा. केवायसी स्टेटस चेक करा आणि मग केवायसी टॅबवर क्लिक करा आणि कस्टमर टाईप निवडा. आता ॲड्रेस प्रूफ डॉक्युमेंटसोबत I D सोबत मॅन्डेटरी फील्ड ॲड करा. अशा प्रकारे तुमचा फास्टॅग ऑनलाईन अपडेट करता येईल. FASTag K Y C offline update करण्यासाठी तुम्हाला या स्टेप्स फॉलो कराव्या लागतील. तुमचा fastag K Y C details update करण्यासाठी तुम्ही फास्टॅग जारी करणाऱ्या बँकेला रिक्वेस्ट करू शकता. फास्टॅग जारी करणाऱ्या बँकेच्या जवळच्या ब्रांचमध्ये जाऊन तुम्ही ही प्रोसेस पूर्ण करू शकता. यासाठी तुम्हाला एक अपडेटेड ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागणार आहे. अशा प्रकारे fastag K Y C offline update केलं जाऊ शकतं. केवायसी अपडेट करण्यासाठी या डॉक्युमेंट्सची आवश्यकता असेल. फास्टॅगच्या केवायसीसाठी तुम्हाला passport, driving licence, voter I D, PAN card, Aadhaar card, वाहन नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे आर सी बुक या सर्व कागदपत्रांची आवश्यकता असेल. तुम्हाला हे फास्टॅग काढावे लागतील. कोणताही इनकन्व्हिनियन्स टाळण्यासाठी युजर्सना त्यांच्या नवीन असलेल्या फास्टॅगचे केवायसी पूर्ण असल्याची खात्री करणं आवश्यक आहे.
यासोबतच युजर्सना One vehicle one FASTag follow करावा लागणार आहे आणि त्यांच्या बँकांमधून याआधी जारी केलेले सर्व फास्टॅग हटवावे लागतील. या संदर्भात कोणत्याही मदतीसाठी किंवा माहितीसाठी फास्टॅग वापरकर्ते त्यांच्या जवळच्या टोल प्लाझा किंवा फास्टॅग जारी करणाऱ्या बँकांच्या टोल फ्री कस्टमर सर्व्हिस नंबरवर संपर्क साधू शकतात. आपण पाहूयात मंत्रालयाने जारी केलेल्या सूचना कोणत्या आहेत ते. मंत्रालयाने फास्टॅगबाबत एक सूचना जारी केली आहे. असं सांगण्यात आलं आहे की ज्या लोकांनी एका गाडीच्या नंबरवर एकापेक्षा जास्त फास्टॅग जारी करून घेतले आहेत यापैकी त्यांचा फक्त एकच फास्टॅग काम करेल. यासाठी त्यांना केवायसी देखील करावं लागणार आहे. बाकी फास्टॅग त्या बँकांद्वारे आरबीआयच्या नियमांनुसार ब्लॅक लिस्टमध्ये टाकले जातील आणि त्या फास्टॅगमध्ये कितीही पैसे असले तरी सुद्धा ते ब्लॅक लिस्टमध्ये जातील आणि कायमचे बंद केले जातील. हे आहेत नवीन नियम. नवीन नियमानुसार लोकांचे फक्त नवीन फास्टॅग सुरू राहतील, बाकी सर्व फास्टॅग रद्द होणार आहेत. त्यामुळे टोल प्लाझाची काम करण्याची क्षमता वाढेल असं सांगण्यात आलंय. एकापेक्षा जास्त फास्टॅग असल्यामुळे टोल नाक्यांवर अनेक प्रॉब्लेम्स निर्माण होत असतात. काही ठिकाणी तर अशा प्रकारांमुळे टोलची चोरीही केली जाते. त्यामुळे ते नवीन नियम लागू केले जाणार आहेत. मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार लोकांनी त्यांच्या संबंधित बँकांमधून फास्टॅगचे केवायसी करणं आवश्यक आहे. असं न केल्यास त्यांना अडचणींना सामना करावा लागू शकतो. केवायसी अपडेट करण्यात काही अडचण आलीच तर फास्टॅग वापरकर्ते जवळच्या कोणत्याही टोल प्लाझा किंवा बँकेच्या टोल फ्री कस्टमर केअरवर संपर्क करून माहिती मिळवू शकतात. फास्टॅग सुविधा आता अधिक सुरळीत होणार. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने पंधरा जानेवारीला नवीन सूचना जारी केल्यात. एन एच ए आयने फास्टॅग ग्राहकांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार फास्टॅगसाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यात सांगितलं आहे. त्यामुळे फास्टॅग सुविधा आता अधिक सुरळीत होईल असंही सांगितलं जातं. ब्लॅक लिस्टमध्ये टाकल्यानंतर काय होईल ते आपण पाहूयात. जर तुम्ही एकतीस जानेवारीपर्यंत तुमच्या फास्टॅगचे केवायसी बँकेत अपडेट केलं नाही तर तुमचा फास्टॅग बंद होईल. यानंतर तुम्हाला रोख पैसे द्यावे लागतील आणि त्यासाठी दुप्पट पैसे देखील घेतले जातील. म्हणजेच कोणत्याही टोलवर शंभर रुपये कर असेल तर त्यासाठी तुम्हाला दोनशे रुपये भरावे लागतील. तुमच्या फास्टॅगमध्ये पैसे असले तरी ते केवायसी नसेल तर ते पुढे चालणार नाही. आपल्या देशात आठ कोटी चालक फास्टॅग वापर करतेत. देशभरातील आठ कोटींहून अधिक चालक फास्टॅग वापर करतेत, जे एकूण वाहनांच्या फक्त अठ्ठ्याण्णव टक्केच आहेत. या सिस्टीममुळे देशातल्या इलेक्ट्रॉनिक टोल वसुली सिस्टीमचा स्पीड मोठ्या प्रमाणात वाढलाय. आरबीआयच्या आदेशाचं उल्लंघन करून केवायसी शिवाय एका वाहनासाठी अनेक फास्टॅग जारी केले जात असल्याच्या अलीकडच्या अहवालानंतर एन एच ए आयने हे पाऊल उचललं आहे. फास्टॅगच्या वापरानंतर टोल नाक्यावरची गर्दी आणि वेटिंग टाइम कमी होईल. टोल टॅक्स भरण्याचा हा एक अतिशय सोपा मार्ग आहे. म्हणूनच प्रत्येक कारमध्ये फास्टॅग असणं खूप आवश्यक आहे.
आणि तुम्हाला फास्टॅग वापरायचा असेल तर एकतीस जानेवारी आधी केवायसी करून घ्या, नाहीतर तुम्हाला फास्टॅग वापरता येणार नाहीये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.